नमस्कार मित्रांनो, मी अमोल मांजलकर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कृपा स्वामींची. मित्रांनो, मी आज आलो आहे पालघर जिल्ह्यामधील व- श्री वज्रेश्वरी मंदिरामध्ये. हे मंदिर खूप जुनं आहे मित्रांनो. मित्रांनो, वज्रेश्वरी माता मंदिराची रचना अशी शिवाजी महाराजा काळामध्ये जे गडकिल्ले बांधायचे तसं त्याप्रमाणे आहे मित्रांनो. तुम्ही समोर बघू शकता, दोन्ही साईडला बुरुज आहेत. मित्रांनो, हे वज्रेश्वरी माताचे मेन गेट आहे मित्रांनो. इथून आतमध्ये एंट्री, असा भव्य दिव्य असा गेट आहे. आतमध्ये प्रवेशद्वार आणि हा बाजूचा एरिया आहे सर सर्व. ते लाईट हाऊस आहे वाटतं मित्रांनो. श्री वज्रेश्वरी योगिनी देवी मंदिर. तर मित्रांनो, हे मंदिर चिमाजी अप्पा यांनी सतराशे एकोणचाळीसमध्ये वज्रेश्वरी देवीला नवस केला होता की जर वसईचा किल्ला जिंकलो तर हे तुझं मंदिर बांधेन. त्याप्रमाणे त्यांनी हे मंदिर गडासारखं बांधलं आहे. मित्रांनो, आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर निघालो आहोत. हा मंदिराच्या साईडचा परिसर आहे. मित्रांनो, असे दीपस्तंभ आहेत दिवे ठेवण्यासाठी. मित्रांनो, हा वज्रेश्वरी माता मंदिराच्या मागचा भाग आहे. इकडे मागचा भाग पण मस्त, मागे जंगल आहे. इकडे मंदिरामध्ये मस्त हवा. असे मित्रांनो, दगडी नंदी आहेत इथे. ही गणपतीची मूर्ती आहे अशी. मंदिरामध्ये प्रत्येक ठिकाणी अशी गणपतीची दगडी मूर्ती आहे मित्रांनो. मित्रांनो, इथे दगडाची ते दगडी शिवलिंग आहे मित्रांनो. मित्रांनो, इथे मारुतीची मूर्ती आहे. इकडून मंदिराच्या इथून समाधीकडे येण्यासाठी रस्ता आहे मित्रांनो. समाधी आहे मित्रांनो इकडे चैतन्य महंत वडोदारी बाबा महाराज यांची समाधी आहे. येताना घे ना, येताना घे. मित्रांनो, हे वरून असं दृश्य दिसतं वज्रेश्वरी मंदिराचं. मंदिराचा परिसर बघा मित्रांनो कसा हवेशीर आहे. जंगल आहे इकडे मित्रांनो. समाधीकडे जाण्याचा रस्ता इथून. मित्रांनो, इथे तुम्हाला प्रसादीसाठी लाडू भेटू शकतात. ते पेढे पण आहेत इथे, पन्नास रुपये एक वा पेढे, शंभर रुपये असे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील.